सातपूर श्रमिक नगर फ्रेंड सर्कल प्रणित पी एल ग्रुपच्या वतीनं विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व अर्थशास्त्रज्ञ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. महाराष्ट्राचे समाजभूषण रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या उपस्थितीत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती विश्वास आप्पा नागरे, माथाडी जनरल कामगार युनियनचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष दानशूर दीपक नानाजी लोंढे, भूषण भाईजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं. तेरा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर चौदा एप्रिल रोजी सातपूर श्रमिक नगर भागात नागरिकांना आरोग्यदायी वस्तू तसेच अन्नदान, रक्तदान शिबिर, सरबतांचंही वाटप करण्यात आलं. जयंतीचे अध्यक्ष कमलेश निर्भवणे, कार्याध्यक्ष बाळा अहिरे हे होते. तर जयंतीच्या वेळी प्रमुख सदस्य मिलिंद भालेराव, उत्तम सोनवणे, राहुल अंभोरे, दिलीप झालटे, वाल्मिक रणबीर, प्रदीप खडताळे, अनिल शेजवळ, राजाभाऊ बुकाणे, संजय बोधक यांनी मंडळाला महत्त्वाचं सहकार्य केलं. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, माथाडी कामगार जनरल युनियनचे प्रदेश सरचिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी गेल्या अनेक वर्षापासून आखून दिलेल्या ध्येयानुसार सातपूर शहरातील अनेक मंडळं काम करतायत. त्याचाच एक भाग म्हणून श्रमिक नगर मित्र मंडळ प्रणित पी एल ग्रुपच्या वतीनं सातपूर शहरात अनेक कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाचे सल्लागार म्हणून सामाजिक कार्यकर्ते तसेच सातपूर शहराची बुलंद तोफ कमलेश पगारे यांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रम हाताळल्याबद्दल त्यांचं सातपूर शहरात मनापासून आभार व्यक्त केले जात आहे. समितीच्या सदस्या दादू साळवे, पप्पू नटावटे, नितीन डोके, किरण जाधव, विकी कांबळे, गौतम वाघ, पांडालगड, शेखर तालके, वणित कांबळे, अजय जाधव, कुणाल साबळे हे होते. सातपूर शहरात असे अनेक कार्यक्रम राबवावे यासाठी श्रमिक नगर मित्रमंडळ तसेच पी एल ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नागरिकांकडून शुभेच्छा दिल्या जात आहे.
मी बहुजनांच्या कल्याणासाठी दस्तावेज बनवले आहे, पण ते दस्तावेज लागू करण्याचे काम मी ज्या व्यक्तींच्या हातात सोपवत आहे ते लोक माझे बहुजन नाहीत. बाबासाहेबांना त्या लोकांवर विश्वास नव्हता. ते तर संविधान पूर्णपणे लागू करतील, ते संविधानाला पूर्णपणे अंमलात आणतील. मित्रांनो मित्रांनो अहो लिहून देशाचे संविधान.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.